नमस्कार, कसे आहेत सगळे? मस्त आहात ना? I hope तुम्ही सगळे मस्तच असणार. तर आज आहे मंगळवार आणि आज आहे संकष्टी चतुर्थी, अंगारक संकष्टी चतुर्थी. तर सगळ्यात पहिले सगळ्यांना संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना मस्त आनंदी जावो आणि तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण हो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला करूया आजच्या व्लॉगला सुरुवात. तर आज आहे चतुर्थी आणि आम्हाला दोघांना सुद्धा, त्यांना आणि मला सुद्धा उपवास आहे आज. आता वाजलेले आहेत सकाळचे 10. दिशा आणि गोलू तर शाळेत गेलेले आहेत. तर त्यांच्या टिफिनसाठी मी आज बनवलेले आहेत आलूचे पराठे. तर ते कसे बनवले ते तुम्हाला दिसेलच पुढे व्हिडिओमध्ये. आणि ते सुद्धा आज गेलेले आहेत कारण आज त्यांची डे आहे. तर ते सुद्धा 7:30लाच गेले जॉबला. त्यांना डब्याला मी दिलेली आहे खिचडी आणि उन्हाळ्यात मी वेफर्स केली होती, बटाट्याचे वेफर्स आणि साबुदाण्याच्या पापड्या केल्या होत्या, त्या तळून दिलेत आणि प्लस शेंगदाण्याचे लाडूसुद्धा दिलेत. तर शेंगदाण्याचे लाडू कसे बनवले मी ते सुद्धा पुढे दिसेलच. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर आत्ता वाजले सकाळचे 6 आणि आता मी फ्रेश झाली आहे आणि किचनमध्ये आली आहे.
तर टिफिनसाठी मी बनवणार आहे आलू पराठा. तर आलू पराठ्यासाठी मी बटाटा बॉईल केला आहे आणि आता तो मी किसून घेतला आहे, जेणेकरून पराठा लाटताना आहे ना आपल्याला असं फुटणार नाही, त्याच्यामुळे मी सर्व किसून घेतलं आहे. आणि त्यामध्ये आता मी मसाले टाकणार आहे. तर मसाल्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, हळद, धनापूड, गरम मसाला, ओवा घालते जरा क्रश करून, कसुरी मेथी घालते क्रश करून थोडीशी. यामध्ये आता मी आमचूर पावडर टाकते आणि चवीनुसार मीठ. मीठ थोडं, बटाटा टाकलं आहे मी ऑलरेडी, पण थोडंसं टाकते अजून. त्यामध्ये ही कुटून घेतलेली आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे ती टाकते. यामध्ये टाकते कोथिंबीर बारीक कापलेली. आता हे सगळं मिक्स करून घेते. आता हे रेडी झालं आहे. हे बटाट्याचं सारण करून तर आता झालं आहे माझं. आता कणिक मळली आहे मी. तर ही नॉर्मल जशी आपण चपातीला मळतो तशीच मळून ठेवलं आहे मी पीठ. आता त्याचे मी पराठे लाटणार आहे.
इथे आता मी एक पिठाचा गोळा घेतला आहे आणि त्याच्या हाताला सुका पीठ लावून पारी बनवली आहे. जशी आपण पुरणपोळीला बनवतो ना तशीच मी पारी बनवली आहे, अशी वाटीसारखी. आणि त्याच्यामध्ये मग जे आपण बटाट्याचं सारण केलं होतं त्याचासुद्धा तेवढाच गोळा घेतला आहे आणि तो त्याच्यामध्ये भरला आहे. जसं आपण पुरण भरतो पुरणपोळीमध्ये तसंच मी भरणार आहे आणि ते व्यवस्थित असं बंद करून घेणार आहे. आणि हे बटाट्याचं सारण आहे ना थोडं ओलं असतं, त्याच्यामुळे ना हे पराठे फाटू शकतात. तर काय करायचं आहे, तर थोडं आपलं सुकं पीठ आहे ना तर ते थोडं सारणावरती टाकायचं आणि मग नंतर बंद करायचं वरून. त्याच्यामुळे काय होईल तर चपाती लाटताना म्हणजे जेव्हा तो आपण पराठा लाटतो तेव्हा ते वरती लागणार नाही, असं ओलं होणार नाही वरती आणि मस्त व्यवस्थित टम्म फुगतील पराठे. तर तुम्ही बघा आता मी आता सगळे पराठे लाटून घेते आणि सगळे मग आता मी मस्तपैकी तूप लावून शेकून घेणार आहे. तर आता पराठे तर सगळे करून झालेत माझे. आता त्यांच्यासाठी मी खिचडी बनवायला घेतली आहे. तर त्यासाठी मी साजूक तूप घेतलं आहे, त्याच्यामध्ये जिरा टाकला आहे, कढीपत्ता आणि मिरची टाकली आहे आणि मग उकडलेला बटाटा आणि भिजवलेले साबू तांदूळ टाकलेत आणि व्यवस्थित असं परतून घेतले. त्याच्यानंतर मग एक वाफ काढून त्याच्यामध्ये दाण्यांचं कूट टाकले, मीठ आणि साखर टाकली आहे, कोथिंबीर टाकली वरून. तर अशी मी साबू तांदळाची खिचडी करून घेतली आणि त्यानंतर मी पापड्या तळल्यात. तर इथे वेफर्स तळते आणि त्यानंतर साबू तांदळाच्या पापड्या तळणार आहे. तर आता हा गोलूचा टिफिन आहे. त्रिशा तर सकाळीच गेले शाळेत आणि हा त्यांचा टिफिन आता मस्तपैकी रेडी केला आहे.
तर आता मी शेंगदाण्याचे लाडू करते. तर शेंगदाण्याचे लाडू करायला मी आता एक वाटी, हे एक पाऊलभर शेंगदाणे घेतलेत आणि त्याच्या एवढेच, पण त्याच्यापेक्षा थोडंसं मी म्हणजे त्याच्या एवढंच घेतात ते गूळ, पण मी थोडंसं कमी घेतलं आहे, थोडं त्याच्यापेक्षा म्हणजे शेंगदाण्यापेक्षा थोडं कमी गूळ घेतलं आहे आणि वेलची. तर एवढंच साहित्य एवढंच लागणार आहे आपल्याला लाडू करायला. तर हे लाडू खूप पौष्टिक आहे, लहान मुलांना आपण छोट्या भुकेसाठी सुद्धा हे लाडू देऊ शकतो. तर त्रिशा आणि गोलूला मला असं छोट्या भुकेसाठी किंवा टिफिनमध्ये द्यायला वगैरे हे लाडू उपयोगाला येतील म्हणून लाडू करते. आणि आज उपवास आहे तर आज त्यांनासुद्धा मी टिफिनमध्ये द्यायचं होतं मला लाडू, तर त्यांच्यासाठी मी लाडू केले. तर आता लाडू बनवते. तर आता मी शेंगदाणे भाजून घेते पहिले. शेंगदाणे भाजून झालेत, आता हे मी डिशमध्ये काढलेत आणि आता हे थोडे थंड होऊन देते आणि त्याच्या अर्धवट साळा काढते आधी नंतर, आणि मग नंतर मग ते मिक्सरमध्ये वाटून घेते मी. तर आता शेंगदाण्याच्या साळा तर काढून झाल्यात, आता मी हे मिक्सरला लावून घेते आधी, त्याच्यानंतर गूळ आणि वेलची टाकते मी त्याच्यामध्ये. तर हे एकदाच नाही लावायचं आहे, असं चालू बंद करायचं आहे, नाहीतर मग शेंगदाण्यातून तेल निघेल, त्याच्यामुळे असं चालू बंद करून करून मिक्सरला लावून घ्यायचं. हे बघा असं दरदरं पिसून घेतलं आहे मी. असा छोट्या भांड्यात माझा राहिला नव्हता, त्याच्यामुळे आता मी मोठा भांडा घेतला. मला वाटले होईल त्याच्यामध्ये, पण झाला नाही. तर बघा असं सुट्टा सुट्टा घेतला पिसून आणि त्याच्यामध्ये हा गूळ आहे ना तो टाकते आता याच्यामध्ये. ही वेलची घेतली ती पण टाकते त्याच्यामध्ये आणि परत एकदा मिक्सरला लावून घेते व्यवस्थित. तर आता हे वाटून घेतलं आहे मी, मिक्सरमधून असं काढून घेतलं आहे. आता हे बघू शकता तुम्ही, आता हे पूर्णपणे ओलं झालं आहे आणि याच्यामध्ये ना मी थोडंसं तूप घातलं आहे, साजूक तूप. तर कारण आहे ना ॲक्च्युली साजूक तुपाचे लाडू जास्त दिवस टिकत नाही, तर थोडेसेच केलेत त्याच्यामुळे ते 2-3 दिवसात संपून जातील. साजूक तुपाचा वास मला खूप आवडतो, स्पेशली लाडवांना. तर आता हे लाडू मी वळून घेते. तर हे लाडू आहेत ना मला खूप आवडतात. ॲक्च्युली ना लहान असल्यापासून माझी आई हे लाडू बनवायची, तर नेहमी कधी उपवास वगैरे असला की पप्पांसाठी वगैरे लाडू बनवायची ती. तर मला कधी उपवास नसायचा, पण लाडू मात्र खायची मी, कारण मला लाडू हे जामच आवडतात ते. तर म्हटलं आज बनवूया.
फार मेहनत पण लागत नाही लाडवांना, लगेच बनवून होतात. आणि हे लाडू तसे पौष्टिकसुद्धा खूप आहेत. मस्त असा लाडू रेडी झाला आहे. शेंगदाण्यामधून आहे ना तेल रिलीज होतो, त्याच्यामुळे ना त्यांना जास्त मेहनत पडत नाही करायला, लगेच होतं आहे. बघा किती तेलकट दिसत आहेत लाडू. तर आता लाडू तर रेडी झालेत, मस्त मस्त असे लाडू रेडी झालेत. तर आता त्रिशाने बोलू येतील, शाळेतून अजून आले ना शाळेतून ते, तर ते आल्यावर मग त्यांना देते, मग बघू ते सांगतील कसे झाले ते. तर आता दुपार झाली आहे आणि आता मी आता खिचडी खाऊन घेते. तर त्रिशासुद्धा आली आहे. आणि
मम्मी, मला भूक लागली.
भूक लागली?
हा.
काय पाहिजे खायला? लाडू देऊ?
लाडू. हा हा, दे.
लाडू देऊ? हा
दे.
थांबा एक मिनिट. ये ले, लड्डू. ही ही ही. कसं आहे?
मस्त.
मस्त आवडला? कसं लागतं? पेढ्यासारखा? पेढ्यासारखं लागतं. तर आत्ता वाजले संध्याकाळचे 6 आणि आता चहा घ्यायची टाईम झाले. मी आता चहा घेतलाय. गोलू आता खेळून आलाय आणि आता त्याला लाडू दिलाय खायला. आणि त्रिशासुद्धा आली आहे क्लासमधून, आता दिसेल तुम्हाला. आणि आता मी आता संध्याकाळच्या जेवणाची तयारी, संध्याकाळी मी करणार आहे बिरडा, वालाचा बिरडाची भाजी. तर आता तो सोलायला घेतलाय. या मॅडम, लड्डू खाते हो क्या? लड्डू खाने का है क्या?
दादा.
बॉल आयोनी आणलाय,
कुठे गेले?
माहित नाही मला. हा घे लाडू.
अजून नाही बनवलं? मम्मा, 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 अजून नाही बनवलं
महाग आहे. नाही, एवढेच आहे.
का?
संपल्यावर परत बनवू. कसं लागतंय? छान, मस्त.
येस.
दांत निकालोगे उसके बाद मैं लड्डू नहीं खा पाऊंगा। चुटकी के बैग में लड्डू है, मुझे बस एक खिला दो, दांत निकाल लूंगा।
काय शिकवलं? शिकवलं काय?
मराठी.
मराठी येतो. आज मराठीचा लेसन वाचून काढतोय, क्वेश्चन आन्सर सगळे. तुझं काय होमवर्क आहे गोल्या?
टीचरांनी सांगितलंय की त्याला जो होमवर्क पाठवलाय ना, तो त्याने स्वतःने करायचा आहे.
तर आता जेवणाची सुरुवात करते मी. आणि आता मी बिरड्याची भाजी घालते. इकडे साईडला भात ठेवला आहे आणि डाळसुद्धा झालेली आहे. तर आता भाजी झाली का जेवण होईल माझं. तर आता भाजी घालून घेते. यात टाकते आता हिंग. नॉर्मल कांदा आळ लसूण मिरचीची फोडणी देणार आहे. मोहरी टाकली. आता ती तडतडल्यावर याच्यामध्ये टाकते आता मी जिरा. त्यानंतर कढीपत्ता टाकला आणि कांदा. आता कांदा परतून घेते. आता कांदा झाला आहे, याच्यामध्ये आता आलं लसूण चेचून घेते, ते टाकते. आता याच्यात टाकणार मी मसाले. तर आगरी मसाला टाकला आहे 2 चमचे. हळद टाकते. त्यानंतर गरम मसाला आणि धणापूड. मसाला परतून मी यात टाकते आता बिरडा, जो आपण सोलून ठेवला होता तो. त्याच्यामध्ये आता बटाटा, वांगा टाकते, बटाटा टाकते आणि शेंग टाकली आहे.
जाओ यहाँ से।
आता हे परतून घेते. त्याच्यामध्ये आता पाणी टाकते आणि मस्त झाकण ठेवून आता उकळून देणार आहे. आता हे बिरडा शिजेपर्यंत झाकण ठेवणार आहे. त्यानंतर मीठ, टोमॅटो आणि कोथिंबीर टाकणार आहे वरून. तर आता जेवण तर झालं आहे माझं. तर आजच्या जेवणात वाळाचं बिरडं, वरण भात, भाजी, लोणचं, पापड असं जेवण आहे. तर जेवण वगैरे झाले माझं बनवून. आता पूजासुद्धा झाली आहे. तर आता आम्ही जेवून घेतोय आणि जेवल्यानंतर भेटते. तर आता वाजले तर रात्रीचे 10:30. आता माझं सगळं आवरलं आहे, भांडी वगैरे घासून झाले, सगळं आवरलं आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.